पाहिजे. पाटणा माननीय उच्च न्यायालयाचा जो निर्णय नितीश कुमारच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात जो आलेला आहे तो खऱ्या अर्थानं दिशादर्शक आहे. congress पक्षाची भूमिका याच्यातून स्पष्ट सातत्यानं मांडण्यात आली, जी भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे की राष्ट्रीय सेन्सेस जिथपर्यंत होत नाही, प्रत्येक समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हा सर्वे होत नाही आणि 50% जे सिलिंग लावलेलं आहे ते सिलिंग आपल्याला जिथपर्यंत काढत नाही तिथपर्यंत या आरक्षणाच्या प्रश्नाला मार्ग निघत नाही, ही भूमिका राहुल गांधीजींनी मांडली आणि म्हणून कालच्या पटना उच्च न्यायालयाच्या निर्णयाने ते सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे आणि त्या दृष्टिकोनातून तातडीनं नरेंद्र मोदीजींनी जातीनिहाय जनगणनेची सुरुवात करावी ही भूमिका आमची आहे. आमचं सरकार आलं असतं, राहुल गांधीजी देशाचे प्रधानमंत्री झाले असते तर आतापर्यंत हे सेन्सेसचा विषय सुरू झाला असता आणि हा जो मराठा ओबीसी वाद, धनगर आरक्षणाचे प्रश्न असतील, गोवारी समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाला आपल्याला न्याय देता आला असता. पण बोलायचाच भात बोलाचीच कढी आणि सत्तेसाठी काही पण, ही जी भाजपची जी काही भूमिका आहे हे चेहरे आता स्पष्ट झालेले आहेत आणि म्हणून भाजपच्या प्रदेशच्या अध्यक्षांनी केलेली कालची भूमिका आणि देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेमध्ये फार तफावत दिसते आहे. म्हणजे याचा अर्थ भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या ओबीसी मराठा आणि आरक्षणाच्या प्रतिष्ठित असलेल्या जातींना फसवत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
50% चं कॅपिंग हे राज्य घटनेनेच लावलेलं आहे आणि घटना तज्ञांचं असं म्हणणं आहे की काही केलं म्हणजे जरी घटना दुरुस्ती करून केंद्राकडे बोट सगळे दाखवतात, केंद्राने जरी केलं तरी ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकेल अशी शक्यता नाही. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष इन्क्लुडिंग congress हे सगळेच जनतेची दिशाभूल करतायत आणि त्याच्यावरती राजकारण करतायत.
मी त्यांना माझा सल्ला असा आहे की मंडल आयोगाच्या वेळेस ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण चाललं की 27% आरक्षण च्या वर ओबीसीला आरक्षण द्यावं अशी जेव्हा भूमिका आली त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टाने काय भूमिका मांडलेली आहे ते थोडंसं जे कोणी तुमच्यासमोर भूमिका मांडली त्यांना विचारा. त्यावेळेस त्यांना सांगितलं की नेमकी संख्या किती आहे हे तुम्ही सांगा, मग त्याच्या आधारावर आपल्याला निर्णय घेता येईल. ही त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. 1931च्या नंतर या देशामध्ये आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जनगणना झाली नाही. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोनच फक्त समाजाच्या या पद्धतीची जनगणना होते. देशातल्या बाकी जातीच्या कुठल्याही या पद्धतीची जनगणना होत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की सेन्ससच्या नंतर जेव्हा आम्ही हे सगळे शोषित पीडित लोकांची भूमिका जेव्हा आम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडू आणि पार्लमेंटमध्ये त्याच्या आधारावर आम्ही कायदा तयार करू, त्यावेळेस सुप्रीम कोर्टालाही सुद्धा त्या पद्धतीची भूमिका घ्यावी लागणार आहे. संविधानामध्ये कुठेही 50% भूमिका मांडली गेलेली नाही. ज्याने कोणी मांडलं असेल तर त्यांना माझा प्रश्न आहे, असं कुठेही मांडलेलं नाही. जे मंडल आयोगाच्या वेळेस जी काही भूमिका मांडली होती त्यालाच घेऊन आम्ही चालतो आहे. त्याच्यामुळे आमची आणि त्याच्या सहानीच्या प्रकरणामध्ये काल पाटणाच्या उच्च न्यायालयामध्ये जी काही भूमिका मांडली ती सहानी प्रकरणात मांडलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, घटनेमध्ये कुठे असं सिलिंग लावलेलं नाही. फक्त मंडल आयोगाच्या ह्याच्यात आणि सहानी प्रकरणामध्ये जे काही सुप्रीम कोर्टात.